हा बघा जिवंत सरगा. या या ये हा बघा या ये जिवंत नारबा.
अरे खेच. जाईल जाईल, उचल डायरेक्ट.
अव करकरे बघ करकरे. साईज बघा सरग्याची, जिवंतच आहे बघा, जिवंतच आली बघा सुरमई, जिवंतच आहे सुरमई सुरमई. अरे वा, जिवंत सरगा. हा बघा हा बघा पहिली मोठी बोनी लेंबूर खापरी पापलेट बघा कसला मोठा आहे, जिवंतच आहे बघा. रावस. अकराशे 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 एकवीसशे सव्वीसशे सव्वीसशे सव्वीसशे. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असायला पाहिजे. तर मंडळी का मागे बघितला तुम्ही आपलेट मासेमारी बघितली, त्यानंतर बघितली सुलट मासेमारी, आणि आता मंडळी परत आलोय कुलाब्यामध्ये. आणि कुलाब्यामध्ये आपण आज आलोय ती म्हणजे पापलेट मासेमारी करण्यासाठी. आणि आता आपण घेतो ती म्हणजे जाला. आता बघूया आपल्या जायला काय भेटतं. आणि सोबत हे बघा आपली सोबत खलाशी मित्र आहेत ते बघा. आता बघूया जाला खेचताना आपल्याला काय भेटतंय ते. आणि समोरची कुलाब्यातली बत्ती आणि व्ह्यू बघा समोरचा, एक नंबर व्ह्यू आहे. पहिली बोनी झाले काट्याशी, काठी मावरा काठी मावरा. आणि पहिला आलाय रावस क्वालिटी, हे बघा क्वालिटी. आणि मंडळी पहिली रावस क्वालिटी मध्ये आले. काटे येतात आपल्याला, काठी मावरा. आणि मंडळी फायनली आलाय पहिला पापलेट. बघा जिवंत आहे, सरगा साईज बघा एक नंबर आहे. पहिला पापलेट बघा, सूर्योदयाचा पहिला पापलेट दिसतोय आपल्याला. क्वालिटी आली पहिली. आणि आता काटे बघा किती जमलेत त्यासोबत. आणि इकडे बघा हे फुल काटेरी मावर आहे अख्खं. आणि इथं आपलं झाला खेचतायत. आणि मंडळी घ्या दुसरा पापलेट, चांगली साईज आहे मोठी पापलेट साईज बघ, जिवंत आहे तो पण. बघा तो त्यापेक्षा मागापेक्षा मोठी साईज आहे. आणि दोन आपल्याकडे क्वालिटी झाल्यात. साईज बघा, साईज बांड्याची. हा बघा रावस, तो तिचा पापलेट दोन, हा या दुसरा रावस आपला मोठा बांड्या रावस बघा रावस बघा.
आला सरगा आला.
आणि आता आलाय सरगा, तुम्हाला दाखवते सरगा. हा बघा सरगा आला मंडळी.
उलटा मारला पाणी.
बघा आपण फुल साईज मध्ये आहे सरगा बघा.
बघा साईज बघा, हा पण फुल साईज आहे मस्त. अरे मस्त वाटते की नाही मग सारखा मस्त वाटतंय. मग घरी घेऊन जातं. <laughs> बघा क्वालिटी ठेवली आहे एकत्र तुम्हाला दाखवतो नंतरला. आता बघा तर मंडळी आपला पहिला जाल संपलाय, पूर्ण पहिली जाल. आणि मंडळी आपला दुसरा बावटा आलाय. ते पहिल्या जालामध्ये आपल्याला भेटले ते म्हणजे दो तीन सरगे भेटले मोठे साईजमध्ये आणि एक बांडे, दोन बांडे भेटलेत आणि बाकी काठी वगैरे तर आहेच. आणि आपले मित्र आहे तिथे. चला आता हा दुसरी जाल आपण खेचायला घेतोय. टोटल चार जाला मांडलीत आज. बघूया ह्याला काय भेटते ते. आणि आज जालाचा पहिलाच पदर. जाळाला पहिली लागली आहे बघा, दुसऱ्या जाळाला लागली पहिली काठी आणि पहिली मोठी बोनी लेंबूर खापरी पापलेट. आरामात एक किलोचा आहे, आठशे ग्राम एक किलोचा आहे ना,
पाचशे ग्राम
आठशे ग्राम, आठशे ग्रामचा अराउंड आहे.
अर्धा किलो.
हा बघा जिवंत लेंबूर. हा बघा माझा हात बघा आणि लेंबूर बघा कसला मोठा आहे, जिवंतच आहे बघा. आणि फायनली मंडळी समोर झाले आपला सूर्यदेवाचं दर्शन. समोर आपला तिकडे बघा लेंबूर तडफडतोय आणि आपली जाळं किती चालूच आहे. आणि आलाय बघा फुल साईज सरगा, सोड जिवंत सरगा. हा बघा, हा बघा, हॅलो का जिवंत सरगा. मंडळी आला बावटा आलाय फायनली. म्हणजे दोन जाळं झालीत आणि दोन जाळं आपल्या ते बघा तेवढा मोहरा भेटलाय. म्हणजे टोटल झाले चार सरगे, एक लेंबूर, दोन बांडे आणि बाकीचे काटे आहेतच. आणि हा नजारा बघा मंडळी काय समोरचा एक नंबर दिसतोय. बाजूला आजूबाजूला बोटी, गावातल्या बोटी पण आहेत. हे बघा ट्रॉलरच्या बोटी आहेत सर्व या, या चालल्या त्या मासेमारी करायला. हे बघा मस्त वातावरण आहे. आणि तिकडे दिसतंय इंद्रधनुष्य बघा, इंद्रधनुष्य बघा त्या बाजूला.
साईड बन साईड.
आलाय मंडळी तिसरा बावटा. आणि मंडळी तिसरा जालाचा पहिला आलाय काटेरी पाला, लहान साईज मध्ये पाला. हा बघा काटेरी पाला. आणि याचे इथे ब्लेड असतात शार्प, चुकून लागले तर अख्खं पोट फाडेल असं. पाला बघा पाला. ऐ, ए सुरमई, अरे वा, ही बघा सुरमई आली मंडळी, सुरमई, जिवंत सुरमई. सुरमई कधी बघ दात दाखव, दात तुझं हे बघ. सोबत आपला काटेरी पाला दुसरा वाला. ही उभी शॉर्ट काढून ठेव. आणि बघा मंडळी सुरमई, दाखव सुरमई बघा सुरमई, तरतीया झाला लागले सुरमई. ही पण क्वालिटी मध्येच आली आहे. आणि मंडळी परत एकदा आली आहे सुरमई. हे लहान साईज मध्ये सुरमई येत आहेत, खतरनाक आहे सुरमई बघा. आणि बघा मंडळी सुरमई, हे बघ दाखव सुरमई, दाखव सुरमई. बस गारा ठेवलंस की हाय करो इथं मार मार. हात दाखव, हात दाखव. मंडळी दिसते का तुम्हाला सुरमई? आणि त्याला खेकडा खायला गेलाय बघा. बघा आली बघा सुरमई, जिवंतच आहे. हे बघा सुरमई, जिवंत सुरमई बघा, सुरमई बघा सुरमई कसली बघ सुरमई दाखव. तिसरी सुरमई आजची बघा, तिसरी सुरमई जिवंतच आहे बघा, जिवंतच आहे. इही. हे मंडळी आमची जाला गुतली मागच्या व्हिडिओमध्ये गुतली तशीच परत. आणि आलाय बघा पापलेट सरगा, त्याला लगेच पाक खायला पण त्याची. <coughs> हा बघ साईज बघा सरग्याची, सरका.
जिवंत आहे बघा, हा बघा जिवंत सरगा. आणि मंडळी जाली खोल समुद्र बघा, असं उतरायला लागतं. जाली अडकल्यावर जाली सोडवायला निघाले, निघाली, काढली जाली. आणि आपली तिसरी जाला जी आहे ती संपली आहे. त्याला मंडळी एक पापलेट, तीन सुरमई आल्या. आणि आता बघू पुढे ही आपली कॅच सुरमई पण आहे बघा, एकदम मोठी आहे. बस शेवटचा जाल उचलायला घेतोय, बघूया आपल्याला काय भेटतंय. आणि वारा वारा नाही पण लाटाला आहे आता, काय कमीच आहेत अजून, जास्त तर ते काहीच नाही. बघितलं आपले तीन सुरमई भेटल्या, टोटल पाच पापलेटं झालीत आणि एक लेंबूर झालाय. लहान पाले पण आहेत दोन तीन. तर पुढे बघूया आपल्याला अजून काय बघायला भेटतंय. ते आपला आलाय फायनली शेवटची झाला काटेरी मावरा. हे बघा इथं काटेरी मावरा आलाय. नारबा, नारबा, लहान नारबा. आणि मंडळी हा बघा नारबा, जिवंत नारबा. हे घेता की सोडून या जालाचा म्हणजे शेवटची जाल्याचा पहिला सरगा इन साईज. आ हे बघा शेवटच्या जालाचा पहिला सरगा. सरगा बघा सरगा. आणि एक आपली जाल खेचणी चालू आहे. सहावा सरगा आपला.
मोठे मोठे आहेत सुरमई.
आणि ज्या मोठी सुरमई आले बघा.
हे दो माहिती
या या ये या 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 ये
अरे खेच खेच तू वाक वाक.
सावकाश सावकाश, हे व्हिडिओ कर. हा बघा या ये.
जाईल जाईल, उचल डायरेक्ट.
कसला आहे मोठा करकरे आहे ना, पाटाच घुसला.
कर करा. घुसला.
कसला मोठा आहे. मी बोला प्लास्टिक आला काय वरती. कसला मोठा बघा करकऱ्या. हा बघ दर उठतो उचल. हा बघ करकऱ्या बघ करकऱ्या, कसला मोठा आहे.
हा
हा बघा करकऱ्या, कसली चांगलीच मोठी साईज आहे. माझा हात बघा हात, आणि हो बघा मग समजेल तुम्हाला कसली मोठी आहे साईज. आणि सुरमई आली तिला खाल्ली लगेच. पहिले बघा नुसते काठबांगडे नारबे पूर्ण भरलेले आहेत. आणि जाळाचा पदर शेवट आलाय. आणि इथे दिसते आले सुरमई आपल्याला, तिला पण खाल्लंय. आलाय दात्री ढोमा, नाही ढोमा आहे ढोमा.
सकाळी काय पडला? ढोमास पडला. आणि या जालाचा शेवट आणि टोटल आपली चार झालं, चार चार झालं खेचून झाली आहेत. तुम्हाला आता नंतरला दाखवतो थोड्या वेळातच की मावरं किती आपल्याला पडले ते. हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा. आता तुम्हाला दाखव मावरं, आता तुम्हाला दाखव मावरं काय आहे ते. तुम्हाला उचलतील आणि दाखवतील काय काय आहे ते. आणि सोबत लिलाव बोट लिलावर राहणार हं? लिलाव पण दाखव तुम्हाला मावऱ्याचा कसं काय होतंय ते. आणि हा सकाळचा मस्त प्रहार आहे भाई, मस्त मजा येते. हा आपला कुलाबाचा धक्का म्हणजे ससून डॉग, याला आम्ही गोदी बोलतो. तर बघा ह्या नवीन धक्का आहे इकडचा. आणि हा आपला धक्के आणि इथं समोर तर चालली आहे, हे मोऱ्यावर नाही येते. आणि टायमिंग बघा आठ वाजलं, नेमकं आठ वाजता टायमिंग आहे इथं, बरोबर टायमाला येते ती. आणि आपल्या बोटी धक्का आपला आणि आपला कुलाबा. तर मंडळी आज आहे मच्छीचा वार, म्हणजे रविवार आहे. आणि इकडे बघा डोलीच्या बोटी आल्या सर्व. डोलीचा मावरं जे आहे ते निवडत आणि आपला धक्का बघा काय फुल भरला एकदम कसाकच. आणि आपण आपला देणार मावरा लिलावासाठी. आणि आपला क्वालिटी दाखव काय काय आहे बघा क्वालिटी. भाऊ नाव सांग तुझा. खुश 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 नाव आहे. आणि आता चाललो आपण धक्क्यान घेऊन चाललो. आपला करकरा लावलाय बघा. आणि चालला आपला लिलाव अकराशे
अकराशे अकराशे अकराशे अकराशे अकराशे अकराशे अकराशे अकराशे अकराशे अकराशे अकराशे अकराशे.
चौदाशे रुपये, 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 चौदाशे, पंधराशे, पंधराशे.
आणि आपला गेला अकराशे रुपयाला. आणि आता दुसरी आपली जी मच्छी आहे आणि मंडळी ते बघा आपले रावस आणि क्वालिटी
अठराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, दोन हजार, एकवीसशे, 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 बावीसशे, बावीसशे, तेवीसशे, तेवीसशे, चोवीसशे, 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 पंचवीसशे, सव्वीसशे, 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 सव्वीसशे.
दोन हजार रुपये झाले, एकवीसशे रुपये झाले, बावीसशे झाले. आणि आपला सव्वीसशे रुपयाला गेले सारखे आले.
हा, एक पन्नास, एक पन्नास.
मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच हा मासेमारीचा धमाल म्हणजे ही आपले कंटिन्यू आपले पापलेट मासेमारीची तिसरी व्हिडिओ आहे आणि मध्ये एक सोलट मासेमारीची आली आणि जाली मासेमारीची चालूच आहे आपली. तर अशी व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आपला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटेल नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आणि मामी दादा वाघऱ्याचा व्हिडिओ कधी येईल?
वाघराचा भांगामध्ये आता
भांगामध्ये, तर भांगामध्ये वाघऱ्याचा व्हिडिओ पण येणार आहे, ती पण नक्की माझ्या बघा. माझं मासेमारीबद्दल काय बोलू आजची मासेमारीबद्दल,
मासे आज पाणी जरा उलटा सुलटा काढलेलं आहे पाणी तवी कमी.
म्हणून मासेमारी कमी आहे, म्हणून मच्छी कमी आहे, पण पुढे तुम्हाला नक्कीच काय ना काहीतरी बघायला भेटेल. तर चला असं भेटेल नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.